देवीची कृपा काय होईल आणि काय नाही होईल हे आपल्याला सांगता येणार नाही. कुणाला काय इच्छा होईल आणि कुणाला काय नाही हे देखील आपल्याला सांगता येणार नाही. हे म्हणून शिमग्याच्या मला वाटतं शिपण्याच्या दिवशी आमचे बुरटे बंधू त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते आणि त्यांनी आमच्या ग्रामस्थांकडे आपली इच्छा प्रकट केली की येणाऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व बुरटे बंधू एक टायमाचं अन्नदान या मंदिरासाठी, या भोजन कार्यक्रमासाठी देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आम्हाला ती संधी आपण गावाने मिळवून द्यावी अशा प्रकारची त्यांनी गावाकडे विनंती केली आणि सर्व गावाने विचार करून त्या मंडळ त्यांना आम्ही होकार दर्शवला आणि त्या निमित्तानं त्यांनी त्या पद्धतीनं त्या आजच्या कार्यक्रमाची, आपल्या भोजनाची व्यवस्था अतिशय चोखपणे आपल्याला बजावलेली आहे. मी या ठिकाणी बुरटे परिवार यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी गतवर्षीच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देखील आपल्या या गावदेवीच्या उत्सवासाठी आणि वर्धापन दिनासाठी 25,000ची देणगी दिली होती, हे देखील आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि खरंच ही अशी मंडळी आपल्या गावातलीच मंडळी आहे, पण आपल्यापासून नोकरी धंद्याच्या निमित्तानं दुरावलेली होती आणि काय आईची कृपा आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे की ती काय करेल ते सांगता येणार नाही आणि म्हणून तिने तो चमत्कार करून हे आपल्या गावातील बंधू सगळे बुरटे परिवार एकत्र आणून आज या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा आज गावाला आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अन्नदानाचा जो संध्याकाळचा जो जेवणाचा आहे, मोठा जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो त्याने सगळ्या स्वीकारलेला आहे. मी त्या सर्व परिवाराला गावदेवीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना त्यांच्या परिवाराला या मातेनं अशीच आनंदित आणि सुखी ठेवावं अशी विनंती करतो. आणि मी म्हणून या सर्व बंधूंचा, या सगळ्या परिवाराचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार आपण घेतलेला आहे. आणि साहेब, आपण ज्या पद्धतीने ह्या गावावरती ह्या देवीवरती आपण लक्ष ठेवलेलं आहे, तसंच आपण ह्या गावातले दसरा असतो, शिमगा असतो, या सर्व उत्सवाला आपण आवर्जून यावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. त्यात म्हणून आपला कृष्णा धोंडो बुरटे आणि पुष्पा कृष्णा बुरटे या दोन्ही उभयतांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. आणि जोरदार टाळ्या वाजवून आपण माणसाला स्वागत करूया. 40,000ची साहेब देणगी दिली आहे. आज त्यांनी आपल्या अध्यक्षांकडे आपण ती देणगी सुरू केलेली आहे. धन्यवाद. आपला या ठिकाणी छोटे गाडी सत्कार होतोय. आणि सुरेखा चंद्रकांत गावडे यांना विनंती करतो मी की त्यांनी येऊन बहिणींना सुरेखा गावडे, जोरदार टाळ्या वाजवा आपण सर्वांनी. त्याचप्रमाणे अरविंद धोंडू बुरटे यांना देखील शाल आणि श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित केले. मी अविरांना विनंती करतो, अविर दादांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. अरविंद धोंडू बुरटे. सुरेखा गावडे, तुम्ही थांबा इथे. त्याचप्रमाणे विलास धोंडू बुरटे आणि विजया धोंडू बुरटे या दोन्ही उभयतांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी सुरेखा गावडे यांना विनंती करतो की त्यांना सन्मानित करावं, साडी देऊन त्यांना सन्मानित कर. विलास, मी शंकर गावडे यांना विनंती करतो की त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं. विजया विलास बुरटे यांना साडी देऊन
इकडे ह्या बाजूला उभं राहा.
आणि रश्मी बुरटे या सन्मानित करते. मी कानू गावडे यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करू. त्याचप्रमाणे महेश कृष्णा बुरटे, जोरदार टाळ्या वाजवा प्रत्येकाने. हा सन्मान फार मोठा. देवेंद्र दीपक लोटेकर यांना देखील शाल आणि श्रीफळ देऊन त्यांना देवेंद्र दीपक लोटेकर यांना रवींद्र शिकवड यांना मी विनंती करतो की आपण त्यांना त्याचप्रमाणे विठ्ठल झोळे सध्या राहणार पुणे, आणि ह्यांनी सुद्धा मला फोन करून एक विनंती केली की दादा असं असं माझ्या मनामध्ये आहे, तेव्हा मला ती संधी मिळेल का? म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मी गावाशी बोलून बघतो आणि तसं.
योगदान या उभयतांचं आहे आणि खरोखरच अशाच प्रकारचे दाते आपल्या गावामध्ये आहेत आणि ही भेटवस्तू देऊन देखील त्यांचा दोन्ही उभयतांचा या ठिकाणी त्यांना आणि त्याच्यातनं वेळ कसं काढतात त्यांचं त्यांना माहिती आहे. जोरदार टाळ्या वाजवा. प्रकाश आईनकर सोनगाव हे देखील आलेले आहेत. त्याचप्रमाणे जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे धन्यवाद. मी त्यांना गावाच्या वतीने विनंती करतो. त्याचप्रमाणे जोरदार टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे दुसरे मानकरी आहेत. ह्या देवीचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, ह्या गावातला कुठलाही कार्यक्रम असू द्या, पण जाणीवपूर्वक त्याची आठवण ठेवून तिथून.